मित्र आणि मैत्रिणी हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहात घरोघरी मातीच्या चुली आणि आजचाही एपिसोड मी बोलणार आहे, तुम्हाला माझ्या आवाजात ऐकायला भेटणार आहे. जानकी ऋषिकेशला रडत रडत बोलत असते, माझी चूक झाली, मी तुम्हाला नाही सांगू शकले. मग त्यावर जानकी बोलते की शर्वरी माणसं जीव देते ह्या भीतीने मी तुम्हाला नाही सांगितले. आई होणं एका स्त्रीसाठी किती महत्त्वाचं असतं हे मला माहीत होतं, पण मला कळत नव्हतं की मी कुणाची बाजू घेऊ, काय करू. जानकी डबल डबल बोलत असते, मला माफ करा, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, माझ्याकडून चूक झाली असं बोलत असते. मला तुमचा विश्वासघात नव्हता करायचा. आणि त्यावर ऋषिकेश बोलतो, काय करून बसलात हे तुम्ही. ऋषिकेश डोक्यावर हात ठेवून जानकीला बोलतो, हे बघ जे झालं ते झालं, आता मी तुझ्यासोबत आहे. ऋषिकेश जानकीकडे बोलून म्हणतो, हे बघ आपण काहीतरी काय ना काहीतरी उपाय काढूयाच, पण सगळ्या आधी शरूला ह्यातून बाहेर काढावं लागेल. आणि ऋषिकेश म्हणतो, ती पैसे घेऊन बाई तरी पण बाळ द्यायला नाही म्हणली तर मग शरू काय करण. मग ज्यावर जानकी बोलते की असं ती बाई करू शकते, ते शर्वरी माणसांना फसवू शकते. आणि ऋषिकेश विचारतो कशावरून, तर मग जानकी बोलते की ती जेव्हा आम्ही तिकडं गेलतात तेव्हा ती बाई चोरून लपून कुणाला तरी बोलत होती. आणि जानकी बोलते की मला खरंच वाटतंय की ह्या सगळ्या मागं ऐश्वर्या आहे. विक्रांत आणि मालती काकू जेव्हा आलत्या तेव्हा रिपोर्टबद्दल आणि डॉक्टरबद्दल विचारत होती. ती ज्या आरती ह्या विचारायला लागली त्यावरती तिचा ही ह्याच्यात हात आहे. मग जानकी बोलते, प्लीज ऋषिकेश तुम्ही तरी काहीतरी करा, शर्वरी माणसांना आई व्हायचे, कोणीतरी गैरफायदा नको घ्यायला. ऋषिकेश आव, जानकी बोलते, ऋषिकेश आव, शर्वरी माणसं अजून अडकत चालली आहेत, आपल्याला त्यांना याच्यातून बाहेर काढायचे, म्हणून आपल्याला त्यांची साथ, तुमची साथ हवी आहे. त्यावर ऋषिकेश बोलतो, तू आधीच मला हक्काने सांगायला पाहिजे होतंस, आपण कधीच ह्याचा सोक्षमोक्ष लावलेला असता. आपल्यातला संवाद इतका कमी झाला आहे का गं? जानकी ऋषिकेश पुढे हात जोडून बोलते की चुकलं माझं. जानकी ऋषिकेश पुढे हात जोडून म्हणते, पुन्हा असं नाही होणार. आणि ऋषिकेश तिचा हात पकडून खाली करतो. आपण मिळून त्या बाईचा सत्य शोधून काढू. ती बाई जर आपल्या शरीराला अडकवत असली ना तर मी सोडणार नाही तिला. ऋषिकेश जानकीच्या गालावर हात ठेवून म्हणतो, तिला जवळ घेतो. आणि इकडे संध्याकाळच्या वेळी शरू घरी बसून सोफ्यावर बसून गालावर हात ठेवून विचार करत बसलेली असते, कालचा विचार करत बसलेली असते.
तिला मग कालचं आठवतं, जानकीने जे जे बोललं होतं ज्योतिकाला. आणि मग तिला विक्रांत आणि मालती काकूनी बोलल्याला आठवतं. आणि तिथं मालती काकू येतात आणि म्हणतात, काय गं असे गप्प काय आहेस तू? आणि मालती काकू म्हणतात, काय गं काय झालं? मग त्यावर शरू म्हणते, काय नाही. आणि मालती काकू म्हणतात, ये इथे बस. आणि मित्रांनो, इतकं भारी एपिसोड झालाय तर एक लाईक नक्कीच मारा. आणि मालती काकू शरूला सोन्याच्या बांगड्या देतात. आणि शरू म्हणते, नाही हो आई कशाला. मग मालती काकू म्हणतात, हे बघ, हे मी माझ्या नातवाच्या आईला देतीये. तरी आई कशाला? शरू म्हणते, तरी आई कशाला? आणि मग मालती काकू म्हणतात, ह्याच्यात मोठ्यांचा आशीर्वाद असतो, त्याला नाही बोलायचं नसतं. आणि मालती काकू म्हणतात की, आणि मग शरू बांगड्या घेऊन म्हणते, पाया पडते आई. मग आई म्हणजे की मालती काकू म्हणते की असं अगं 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 असं वाकायचं नसतं, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी. आणि विक्रांत मागून बघत असतो. आणि मालती काकू म्हणतात की मी देवापुढे दिवा लावते, तू ये. आणि विक्रांत बोलतो, ओ हो हो, सोन्याच्या बांगड्या दिल्या आईनी, खुश का मग? त्यावर शरू म्हणते, बघ ना रे कशाला, मला खूप दडपण येते रे ह्या सगळ्यांचं. आणि विक्रांत म्हणतो, तू आई होणार आहेस, तुझं बाळ होणार आहे, हे सगळे लाड चालले आहेत. आणि त्यावर शरू बोलते, आणि हे बाळ नाही आलं तर मग हे सगळे लाड संपन का? विक्रांत म्हणतो ना, ते विक्रांत म्हणतो की ते म्हणतात ना, दुधापेक्षा दुधावरच्या साईला जपतात. माझी मॉम बी असंच करते, दुधाच्या साईला खूप जपते. शरू म्हणते की खरं आहे. आणि विक्रांत म्हणतो, काय झालं, खुश आहेस ना तू? हां, हे मी खुश, खूप खुश आहे. आणि विक्रांत म्हणतो, मी पण खूप खुश आहे. आणि असं म्हणून ते शर्वरीला जवळ घेतो. इकडं ऐश्वर्या आउट हाऊसमध्ये आलेली असते आणि बोर्डपाशी येऊन लाईटिंगापाशी येतं. तिचं तोंड काळं निळं पिवळं हिरवं झालेलं असतं. तिच्या बोर्डवर खूप सारे नावं लिहिलेले असतात आणि त्याच्यातून ते जानकी आणि शरूचं नाव काढून टाकते, ॲरो करते त्याच्यावर. आणि ऐश्वर्या म्हणते, सॉरी हां शरूताई, खूप मोठा गेम केला ना मी तुमचा, पण काय करणार, मला तुम्हाला फसवायचं नव्हतंच, मला खरं तर जानकीला फसवायचं होतं. स्वतःला खूप शहाणी समजते ही आठवी फेल.
ऐश्वर्या हातामध्ये मार्कर घेऊन बोलत असते की खूप शहाणी समजते ना ही स्वतःला, आता बघा पुढे. पण आता हे जेव्हा हिचं सत्य समोर येईल ना तेव्हा मला खुशीच. आणि ऐश्वर्या म्हणते ओ गॉड, पण आता तुम्ही पण ह्याच्यात भडकले का जाणार ना. आणि मित्रांनो हो, तुम्हीही परळी वैजनाथ TPS कॉलनीमध्ये राहत असलात तर मग तुम्हाला इकडल्या वातावरणाचं नक्कीच कळेल. जर पाऊस पडला तर आजचाही दुसरा एपिसोडही आम्ही टाकू शकणार नाही. पण आता काय करायचं, सुखाबरोबर थोडासा वळही जळणारच ना. कामून की ऐश्वर्या म्हणते कामून की तुम्हीही सगळ्यांसोबत खोटं बोलणारच ना की तुम्ही प्रेग्नेंट आहात. एकीकडे सोरोटीचा कार्यक्रम होईल आणि एकीकडे जानकीचा
खोटेपणाचा निकाल लागेल.
खोटेपणाचा निकाल लागेल आणि कळेल हिला ऐश्वर्याच्या मागं करणं काय असतं ते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी किचनमध्ये कांदा कापत असते. ऐश्वर्या तिच्याजवळ येऊन पाणी पिऊन जाते, तरीही तिचं लक्ष ऐश्वर्याकडे जात नाही. असे तू जसं रडतीयस ना जानकी, तसं तू आज पूर्ण दिवस ह्याच्याहून जास्त रडणार आहेस. अगं आता तरी तू कांद्यामुळे रडतीयस, पण आता पुढे तू माझ्या पराक्रमामुळे रडणार. आणि हे सगळं ऐश्वर्या मनातल्या मनातच बोलत असते. मजा येणार आहे आज, काऊन की आज मोठा धमाका होणार आहे. आणि ऐश्वर्या ग्लास ठेवून जाते.
आणि जानकी मनातल्या मनात म्हणते, आज मला हे कळायलाच हवं की ज्योतिका नक्की कोण आहे, तिचा हेतू काय आहे आणि आज मला शर्वरी वंशांना पण भेटायचं आहे. या सगळ्या कामातून त्या दोघींना बाहेर भेटायला कशी पडू? आणि तिथे सुमित्रा आई येतात आणि जानकीला हलवत म्हणतात, काय एवढा कसल्या विचारात आहेस? आणि त्यावर जानकी डोळे पुसत म्हणते, काही नाही आई, कांदा कापत होते ना त्यामुळे डोळ्याला पाणी आलं. आणि आई म्हणते, अगं जानकी. आई पिशवीमधून साडी काढतात आणि जानकीला दाखवतात आणि विचारतात, कशी आहे? त्यावर जानकी म्हणते, पैठणी. आणि आई म्हणते, हां, आपल्या शरूसाठी माझीच पैठणी आहे. आणि हे सगळं ऐश्वर्या लांबून पाहत असते. एकदम नवी कोरी आहे, म्हटलं या निमित्ताने आपली शरू घडी मोडेल, छान दिसेल ना शरूला ही साडी? आणि त्यावर जानकी म्हणते, हो आई, छान दिसेल, हा रंग त्यांच्यावर खुलून दिसेल. आणि त्यावर आई म्हणते, जेव्हा ती येईल ना तेव्हा आपण सांगूया तिला ही साडी बदलून घे म्हणून. जानकी म्हणते, आई मी नेऊन देऊ का शर्वरी वंशांना ही साडी, म्हणजे तिथूनच ते रेडी होऊन मालती काकू आणि विक्रांत बरोबर येतील ना. त्यावर आई म्हणतात, हो हो चालेल ना, देशील ना? आणि जानकी म्हणते, हो हो देईल ना.
आणि ऐश्वर्या पडद्याच्या मागे बघून लपत असते, लपून बघत असते.
आणि ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते, ही कशाला जाते शर्वरीकडे, जाऊ दे मरू दे, मी माझ्या कामाला लागते. ही बेसावध असतानाच तोंडावर पाडायला हवी, त्यातच खरी मजा आहे. आणि ऐश्वर्या तिच्या रूममध्ये येऊन त्या ज्योतिकाला फोन लावते आणि म्हणते, हां ज्योतिका. त्यावरती ज्योतिका म्हणते, हां मॅडम बोला ना. आणि ऐश्वर्या म्हणते, आज जानकी तुला भेटणार आहे, लक्षात आहे ना? आणि त्यावरती ज्योतिका म्हणते, हो वाटेतच आहे, हे काय मी तिथंच आहे आणि हे काय त्यांना भेटायलाच चालली आहे. ऐश्वर्या विचारते, जे मी तुला रिपोर्ट दिले होते ते घेतलेस? त्यावर ज्योतिका म्हणते, हो. मग रिपोर्ट्स घेऊनच जावं लागेल ना, त्याशिवाय पैसे देणार आहेत का त्या मला? काय मॅडम तुम्ही पण. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, ए तुला मी जेवढं विचारले ना तेवढंच बोल, फार पुढं पुढे करू नको, कळलं ना? ती जानकी तुला भेटली ना ते रिपोर्ट द्यायचे आणि तिच्याकडून पैसे घ्यायचे, उगाच फालतूची बडबड करत बसू नको तिच्यासमोर. ती खूप हुशार आहे, अति शहाणी आहे. तिने कुठलाही तुला प्रश्न विचारला ना तिला सरळ सांगायचं, मला उशीर होतोय, मी निघते. तिला ते रिपोर्ट्स द्यायचे, पैसे घ्यायचे आणि तिथून निघायचं, कळलं? आता इथून पुढे काय करायचं ते माझं मी बघून घेईल. आणि त्यावर ज्योतिका म्हणते, इथून पुढे म्हणजे माझं काम संपणार आहे का आता? त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो संपलंय, आज आपली भेट झाली ना, इथून पुढे ना तू मला ओळखत ना मी तुला ओळखत, कळलं? ज्योतिका म्हणते, म्हणजे आता यापुढे मला पैसे नाहीत का मिळणार? काय बोलताय तुम्ही, आणि इतक्या लवकर कसं काय संपलं हे काम? आणि ते ऐश्वर्याला पैशाच्या लालचीपोटी म्हणते, मॅडम मॅडम ऐका ना ऐका ना, थोडंसं थोडंसं पुढे ढकला ना हे काम, प्लीज प्लीज माझ्यासाठी ऐका ना ऐका ना. त्यावर ऐश्वर्या म्हणते, अजून थोडं पुढे खेचू? ए बाई तू बरी आहेस ना, डोक्यावर नाहीस ना पडली आहेस? ह्या गोष्टी वेळेच बंद केलेल्या चांगल्या असतात, नाहीतर आपल्या अंगाशी येतं. आणि जास्त पैशाची हाव बरी नाही गं, तुला काय जेलमध्ये जाऊन बसायचं आहे? बाहेर राहून जे काय पैसे कमवलेस ना ते जेलमध्ये जाऊन सगळे गमवशील. जितकं तुला मिळाले ना तेवढ्यात समाधान मान आणि जेवढं मी तुला सांगितलंय ना तेवढंच कर. आणि अगं ही माझी अशी कामं सुरूच असतात, यापुढे तुझं काही काम लागलं ना तर मी तुला सांगेल, ओके? त्यावरती ज्योतिका म्हणते, मॅडम नक्की सांगा हां मला. आणि ऐश्वर्या म्हणते, हो नक्की सांगेल, बाय.
मला.
आणि असं म्हणून दोघी फोन ठेवून देतात. ऐश्वर्या मोबाईल बेडवर टाकते आणि स्वतःशीच म्हणते, चला आता हे तर काम झालं, आता मी पुढच्या कामाला लागते, ज्याच्यामुळे मोठा धमाका घरामध्ये होणार आहे. आणि तो बॉम्ब फुटल्याच्या नंतर सगळ्यांना कळेल की ती जानकी आणि शर्वरी मिळून दोघीजणी मिळून कसं घरच्यांना फसवतायत. आणि इकडे शरूच्या घरी मालती काकू पेपर वाचत बसलेले असतात. तोच डोरबेल वाजते आणि जानकी तिथे येते आणि मालती काकू म्हणतात, अगं जानकी तू ये ना ये, पण आत्ता तू इथं कसं काय आलीस? त्यावर जानकी म्हणते, काकू आईने शर्वरी वंशासाठी साडी पाठवली आहे, तीच द्यायला आले होते. आणि त्यावर मालती काकू म्हणतात, ठीक आहे ये ना आत ये. जानकी विचारते, वंश कुठे आहेत? आणि मालती काकू शर्वरी म्हणून आवाज देतात आणि लगेच शरू आणि विक्रांत बाहेर येतात आणि विक्रांत म्हणतो, वहिनी तुम्ही? जानकीला असं अचानक पाहून शर्वरीचे होश उडतात. तिला वाटतं आता ही काय करणार आहे काय माहिती. आणि ती म्हणते, वहिनी. आणि त्यावर जानकी म्हणते, अहो आईनं तुमच्यासाठी ही साडी पाठवली आहे, तीच घेऊन आली आहे. चोरवटीसाठी तुम्हाला आज हीच साडी नेसायची आहे असं सांगितलं. हे ऐकून हे ऐकून शरूच्या जीवात जीव येतो. शरू जानकीच्या हातातून ती साडी घेते आणि मालती काकू म्हणतात, अगं जानकी तू अशी उभी का? ये ना बस, काय घेणार चहा कॉफी? आणि त्यावर जानकी म्हणते, नको नको काही नको, तुम्हीच या घरी, आता तुम्ही येऊन तिथेच घ्या चहा कॉफी. जानकी म्हणते, मला चोरवटीसाठी तयारी करायची आहे ना, बरं मी येते. आणि शरू म्हणते, आई मी आले हं यांना वाटं लावून. जानकी शरूला म्हणते, शर्वरी वंश मी आज ज्योतिकाकडून ते रिपोर्ट्स घेऊन येणार आहे. आणि त्यावर शरू म्हणते, अगं वहिनी मी येते ना तुझ्याबरोबर. आणि त्यावर जानकी म्हणते, नाही नको, चोरवटीच्या कार्यक्रमात तुम्ही नसाल तर उगाच चर्चा होईल. आणि जानकी तिची ओढणी नीट करत म्हणते, आणि विक्रांत भाऊजीला असं नको वाटायला की आम्ही तुमची नीट काळजी घेत नाही आहोत. ते गाडी काढतील आणि म्हणतील मी तुम्हाला सोडायला येतो म्हणून, मग हे चालणार आहे तुम्हाला? अशाने प्रकरण जास्तच वाढेल नाही का? आणि जानकी म्हणते, तुम्ही कार्यक्रमासाठी नीट तयार व्हा आणि घरी या. आणि शरू पण म्हणते, वहिनी काळजी घे आणि लवकर ये. त्यावर जानकी हो म्हणते आणि तिथून निघून जाते. जानकी विक्रांत आणि मालती काकूचा निरोप घेते आणि येते म्हणते. त्यावर विक्रांत म्हणतो, बरं या मग, निवांत वेळ काढून या. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये फुलांची सजावट चालू असते. सारंग आणि गुलाब दोघंजण मिळून झेंडूच्या माळा लावत असतात. तिथे आजी येते आणि म्हणते, खूप सुंदर दिसतंय, छान दिसतंय. आणि आई म्हणते, आवडलं ना? आणि त्या आजी म्हणते, हो. आजी पुढे म्हणते, अरे तिकडे रांगोळी काढा, तोरण बांधा, आज माझ्या शरूची चोरवटी आहे. आणि सारंग म्हणतो, हो मला माहिती आहे, त्याचीच तयारी चालू आहे, बघ कसं मस्त सजवलंय घर. अगं किती भूक लागली होती, पण काम संपेपर्यंत खाणार नाही मी असं ठरवलंय. आणि वरून ऋषिकेश खाली येत असतो आणि सारंग म्हणतो, चल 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 पटकन. आणि गुलाबला हाका मारतो, गुलाब चल रे. आजी म्हणते, अरे थोडासा चहा तर घेऊन जा. आणि त्यावर सारंग म्हणतो, नाही नाही सगळं नंतर. आणि परत गुलाबला म्हणतो, गुलाब चल रे पटकन. आजी म्हणते, खरंच हे पोरगं ना राब राब राबतंय सकाळपासून आपल्या बहिणीसाठी. त्यावर नाना म्हणतात, अहो सासूबाई ती सख्खी बहीण आहे ना त्याची, मग काय होतंय राबलं तर? आजी म्हणते, नाही तसं नाही, एक भाऊ मुंबईला आहे, दुसरा भाऊ घरातच आहे. ती ऋषिकेशकडे पाहून म्हणत असते, पण त्याला काम करायची इच्छा नाही आहे. आई नाना दोघं ऋषिकेशकडे पाहतात आणि आजी ऋषिकेशला विचारते, काय रे ऋषिकेश, तुझ्या बायकोची चोरवटी असती तर तूही अशीच धावपळ केली असतीस ना? त्यावर सुमित्रा आई म्हणते, अगं आई कमालच आहे तुझी, आता याला कशाला बोट लावतेस? नाना ऋषिकेशला विचारतात, काय रे कुठे बाहेर चालला होतास का? आणि त्यावर आजी म्हणते, हां मला तेच तर म्हणायचं होतं, तेच म्हणते. आणि त्यावर सुमित्रा आई म्हणतात, अगं आई जरा शांत बस. आणि ऐश्वर्या पण मधून बाहेर येते आणि आई म्हणते, काय रे ऋषिकेश बाहेर निघालास? त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो आई जरा महत्त्वाचं काम आहे तेवढं करून येतो. आणि आई म्हणते, अरे तू पण घरी नाही, जानकी पण घरी नाही, ती गेली शरूकडे आणि एवढा मोठा कार्यक्रम घरामध्ये आहे. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो आई माहिती आहे, मी तिला येताना घेऊन येतो. आई म्हणते, वेळेत घरी या हं, उशीर नका करू. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही आई उशीर झाला असता पण आता उशीर नाही होणार. ऋषिकेश आई नानाची परवानगी घेतो आणि जातो. आणि आजी म्हणते, ज्याची गरज आहे घरामध्ये तो बाहेर, आणि असा तोंड पाडून म्हणतो येतो म्हणून. आणि ऐश्वर्या ऋषिकेशला गेलेला पाहून लगेच त्याच्या रूममध्ये जाते. आणि ऐश्वर्या मनाशीच म्हणते, आता ती ज्योतिकाने दिलेली डायरी ती अगोदर शोधायला पाहिजे.
बेडखाली, उशाखाली, पलंगाखाली, इकडे तिकडे ड्रॉवरमध्ये शोधत असते, पण फायनली तिला कपाटामध्ये ती डायरी सापडते आणि म्हणते यस, आता ही डायरी सापडली आणि आता ही डायरी मी अशा पद्धतीने ठेवते म्हणजे बाहेरून जो येईल तो त्याला अगोदर ही डायरी दिसेल. आणि ती एकदम दरवाजाच्या समोर ती डायरी ठेवते आणि म्हणते नाही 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 असं नाही. ती मधली चिठ्ठी काढते आणि कवर पेज खाली ठेवते आणि ती परत म्हणते हां आता झालं. आणि परत तिच्या मनाला वाटतं नको नको असं नको, म्हणजे कसं कोणाला असा डाऊट नाही ना येणार की कोणीतरी खोटं लिहून इथं ठेवलं आहे म्हणून. हेही तिला पटत नाही आणि ती परत ती डायरी घेते आणि पालथी काढते आणि ती परत म्हणते ही डायरी मी अशी उलटी करून ठेवली आणि हिला कोणी सुलटी करून बघितलीच नाही तर, आणि अशीच बंद करून ठेवली तर, हेही तिला पटत नाही. आणि ती म्हणते इतकी महत्त्वाची गोष्ट आहे ती मिस होईल म्हणजे या जो तडकता भडकता आयटम आहे तो हायलाईट झाला पाहिजे ना, काय करू आता त्याच्यासाठी. आणि ती चिठ्ठी आणि पेनाने ती असं पॅक करून ठेवते ना ते हवेनं सुद्धा उडणार नाही. आणि ती म्हणते यस, आता हा मजकूर आणि ही डायरी एक जणांनी कोणी वाचली ना की मग त्या जानकी आणि शर्वरीचा खेळ संपला. आणि त्यातूनच एक हात तिच्या पाठीवर येतो आणि ती जोरात चिरकते आणि ती असते आजी. आणि आजी पण कशी आहे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आजी थोडं असलं की जास्तच करते आणि ती पण जोरजोराने चिरकते. आणि ऐश्वर्या म्हणते आजी तुम्ही होय. आणि आजी म्हणते काय गं तू इथं ऋषिकेशच्या रूममध्ये काय करतेस? आणि आजी विचारते काय गं केवढ्याने किंचाळलीस, घाबरले ना मी. आणि ऐश्वर्या म्हणते तुम्ही घाबरलात, अहो इथे माझा जीव गळ्याशी आला. आजी म्हणते मला मुळात हे विचारायचं की तू ह्या खोलीत म्हणजे जानकीच्या खोलीत काय करतेस? ऐश्वर्या एक मिनिट म्हणते आणि दरवाजा लावून घेते आणि आजीला म्हणते अहो मी ना एका मोठ्या धमाक्याची तयारी करते. ऐश्वर्या म्हणते मी ना आपल्या घरामध्ये एक मोठा, मोठा नाही मोठा एक बॉम्ब फोडणार आहे. आणि आजी म्हणते अच्छा एक मोठा बॉम्ब बॉम्ब. आणि ती लपते आणि पलंगाच्या आडवं जाऊन बदडते आणि म्हणते बॉम्ब बॉम्ब मी इथे लपणार. आणि असं म्हणून ती पलंगाच्या आडवं बसते आणि म्हणते कोणाला सांगू नको हां मी इथे लपली येते. त्यावर ऐश्वर्या म्हणते अहो आजी दिवाळीचा आपटी बॉम्ब नाही टाकत आहे मी, तुम्ही इकडे या इकडे या. तसा बॉम्ब नाही हो आजी, मी असा बॉम्ब टाकणार आहे ना ज्याच्यामुळे घरच्यांचा विश्वास तुटेल, घरच्यांच्या विश्वासाचा चुराडा होईल आणि त्या जानकीच्या चिंध्या चिंध्या होतील. ऐश्वर्या अशी चुटकी वाजवते आणि म्हणते पैसा वसूल मजा येणार आहे आजी. आणि आजी म्हणते पण मला सांग गुंडी तू नेमकं करणार आहेस काय? आणि ऐश्वर्या म्हणते आजी सांगण्यात मजा नाही आहे हो, बघण्यात मजा आहे. आणि आजी म्हणतात म्हणून मी सांगते थोडा वेळ कळ सोसा, मग तुमच्या डोळ्यानेच मजा बघा. पण आता आपण इथून जाऊया नाही तर आपल्यावरच काही शेकायचं. ऐश्वर्या आजीचा हात धरते आणि आजी तिची तिची बडबड करत असते, असली बॉम्ब सुतळी बॉम्ब असं काहीतरी बडबड करत असते आणि त्या दोघीजणी तिथून बाहेर जातात. जानकी परत कालच्याच जागेवर ॲटोतून उतरून जाते आणि तिथे ती ज्योतिका ओढणीने तोंड झाकून बसलेली असते आणि म्हणते आज पण उशीर केला. आणि त्यावर जानकी म्हणते तुझ्यासारखं नाही बाई, आम्हाला काम असतात. जानकी विचारते रिपोर्ट्स आणलेत? आणि त्यावर ज्योतिका म्हणते हो आणलेत, हे घ्या.
सगळे रिपोर्ट्स आहेत बरं का, आणि सोनोग्राफी पण केली आहे बरं का, विश्वास नसेल तर बघून घ्या. आणि जानकी फाईल उघडते आणि डॉक्टरचं नाव पाहते आणि म्हणते डॉक्टर माने. आणि त्यावरती म्हणते हो, मी त्याच डॉक्टरांकडे जाते ना. आणि जानकीला आठवतं, विक्रांत विचारतो गायनिकचं नाव काय आणि त्यावर शरू सांगते की माने. आणि जानकी म्हणते हे तर आम्ही काल्पनिक नाव ठेवलेलं आहे आणि हे हिने कसं काय वापरलं, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. ऐश्वर्या मालती काकूला जानकीच्या रूममध्ये नेऊन बसवतात आणि ती मनाशी म्हणते आता फक्त ह्या म्हातारीची त्या डायरीवर नजर पडायला हवी. आणि मालती काकू ती डायरी उचलून पाहतात. सारंग कोणाशी तरी म्हणत असतो की आपल्या माणसापेक्षा मान महत्त्वाचा नाही का. आणि त्यावर मालती काकू म्हणतात कसला मान आणि कसलं काय. आणि इकडे जानकी त्या ज्योतिकाला म्हणते तुझा प्रियकर वापस आला आणि त्याने तुला आणि तुझ्या बाळाला स्वीकारण्याची तयारी दाखवली तर तू काय करशील. आणि त्यावर ती म्हणते जर त्याची उत्तरं द्यायला माझ्याकडे वेळ नाही. आणि ती तिथून पळ काढत असते. तोच ऋषिकेश पोलिसांच्या वेशामध्ये येतो आणि म्हणतो, ऋषिकेश तिला म्हणतो मी आता जे काही विचारेल त्या प्रश्नांची खरी खरी आणि नीट उत्तरं द्यायची.
आणि आपल्या चॅनलवर असलेच भारी भारी आणि नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कामून की जेव्हा बी आम्ही नवीन एपिसोड टाकत तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन कळत राहावे. तर मग भेटूया उद्याच्या भागात. Bye bye, take care.